7 मे 2022ला म्हणजे बरोबर 2 वर्षांपूर्वी एक बातमी आली होती, मुंबई इंडियन्स IPLच्या प्लेऑफमधून बाहेर पडणारी पहिली टीम. त्यावेळी या बातमीमुळं लई लोकांना धक्का बसला होता, कारण मुंबईसारखी 5 वेळा चॅम्पियन असणारी टीम मेगा ऑक्शन नंतर अशी काही गणली की पहिल्या फटक्यात बाहेर पडली. आता 2 वर्षांनी अशीच बातमी परत एकदा आली, मुंबई इंडियन्स प्लेऑफमधून बाहेर पडणारी पहिली टीम ठरली. पण यावेळी कुणाला धक्का बसलेला नाही, कारण यावेळी मुंबई इंडियन्सचा परफॉर्मन्स पहिल्या मॅचपासून ढेपाळला होता. त्यामुळं प्लेऑफमधून बाहेर पडल्याची बातमी आली आणि पहिलं खापर फुटलं ते कॅप्टन हार्दिक पंड्यावर. पण खरंच फक्त हार्दिक पंड्या दोषी आहे का? एकट्या हार्दिकमुळं मुंबई बाहेर गेली की रोहित, सूर्या आणि इतरांचीही जबाबदारी आहे? नेमकं दोषी कोण, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता हार्दिक कॅप्टन असला तरी मुंबई इंडियन्सचा मेन बॅटर आहे rohit sharma. रोहित ओपनिंगला येऊन चालला तर पुढचं सगळं गणित सॉर्ट होतंय. मग रोहित चालला की नाही? तर चालला, पण म्हणावा तसा नाही. या IPLला रोहितनं 11 इनिंग्समध्ये 326 रन्स केले आहेत. त्यानं एक सेंचुरी मारली, पण चेन्नई सुपर किंग्स विरुद्धची ती मॅच मुंबई इंडियन्सनं हारली. ती एक इनिंग सोडली तर रोहितकडून दमदार असा परफॉर्मन्स आला नाही. त्यानं 40च्या रेंजमध्ये रन्स केले, पण ते मॅच फिरवायला पुरेसे नव्हते. साहजिकच मुंबईला जी सुरुवात अपेक्षित होती ती रोहितनं 50-50 दिली. यात लक्षात घेण्यासारखी दुसरी गोष्ट म्हणजे रोहितला दुसऱ्या बाजूनं म्हणावा तसा सपोर्ट मिळाला नाही, खास करून ईशान किशनकडून. ईशाननं 11 इनिंग्समध्ये 257 रन्स केले. त्याचा स्ट्राईक रेट 150 होता, पण ॲव्हरेज कमी आणि जे टिकून राहणं अपेक्षित होतं ते तर गायबच राहिलं. आता या टॉप ऑर्डरचं चालणं किती महत्वाचं होतं, तर नुसती जास्त रन्सच्या लिस्टवर नजर मारली तर ऑरेंज कॅप असणारा ऋतुराज गायकवाड चेन्नईसाठी 3 नंबरला खेळतो. 2 नंबरवर असणारा विराट कोहली RCBसाठी ओपनिंग करतो. KL Rahul, Phil Salt, Samson, Narine ही लिस्टमधली टॉपची नावं त्यांच्या टीमसाठी टॉप ऑर्डरमध्येच खेळतात आणि त्यांच्याच टीम्स आता प्लेऑफमध्ये आहेत. त्यामुळे रोहित आणि ईशान ॲव्हरेज खेळले आणि मुंबईची टीमही ॲव्हरेज स्थानावर प्लेऑफच्या बाहेर राहिली. राहिला मुद्दा मिडल ऑर्डरचा. तिलक वर्मा मुंबईकडून सगळ्यात जास्त रन्स करणारा प्लेअर आहे, पण नेहल वडेरा, नमन धीर या यंगस्टर्सकडून म्हणावा तसा परफॉर्मन्स झाला नाही. त्यातही भावी पोलार्ड म्हणून ज्या टीम डेव्हिडकडून अपेक्षा होत्या त्यांना रन्स केले 241. मिडल ऑर्डरला येऊन 241 रन्स करणं ही तशी चांगली गोष्ट आहे, पण हे रन्स रनचेस करताना आले नाहीत, हे आले पहिल्या इनिंगमध्ये किंवा मॅच मुंबईच्या हातून निसटल्यावर. जो पोलार्ड फॅक्टर मुंबईला इतके वर्ष जिंकवत होता तोच टीम डेव्हिडला ऍक्टिव्ह करता आला नाही आणि मुंबई गणली. मुंबईचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ठरला तो बॉलिंग. सध्या पर्पल कॅप आहे मुंबईच्या जसप्रीत बुमराकडे. बुमरानं अशा पद्धतीनं बॉलिंग केली की आधीच्या ओव्हरला बॉलरनं 15 रन्स खाल्ले असले तरी बुमरा 6 रन द्यायचा.
डेथ ओव्हर्स किंवा पॉवर प्ले दोन्हीकडे बुमराची बॉलिंग खेळणं अशक्य होतं, पण बुमराला दुसऱ्या बाजूनं कोणी साथच दिली नाही. आता ही साथ किती गरजेची असते, तर मुंबईनं 2020ला ट्रॉफी जिंकली तेव्हा त्यांच्याकडे बुमरा होता आणि फॉर्ममध्ये असलेला ट्रेंट बोल्ट सुद्धा, आणि त्याआधी बुमराच्या जोडीला मलिंगा किंवा मलिंगाच्या जोडीला बुमरा. पण आता बुमरानं एक बाजू कितीही दाबून ठेवली तरी दुसऱ्या बाजूनं खोऱ्यानं रन्स व्हायचे आणि प्रेशर रिलीज झालं की बुमरा सुद्धा टप्प्यात गावायचा. मुंबईचं होम ग्राउंड आहे वानखेडे, इथं किती नाही म्हणलं तरी सेकंड इनिंगमध्ये स्पिनर्सला मदत मिळते. बाउंड्री छोट्या असल्या तरी स्पिनर्सला खेळणं अवघड जाऊ शकतं, पण मुंबईला कमी जाणवली ती क्वालिटी स्पिनर्सची. त्यांच्याकडून सगळ्यात जास्त विकेट्स घेणारा स्पिनर आहे पियुष चावला आणि त्याच्या विकेट आहेत 5. त्यामुळे मुंबईकडं मिडल ओव्हर्समध्ये विकेट्स काढून देईल असा बॉलरच नव्हता. त्यामुळं ना कुठलं टार्गेट सेफ असायचं आणि ना कधी सोपं टार्गेट मिळायचं. आता राहिला प्रश्न हार्दिकचा, तर हार्दिकसाठी हा कदाचित सगळ्यात खराब सीझन असावा. एकतर लय राडे आणि पैशांचे व्यवहार झाल्यानंतर त्याला मुंबई इंडियन्सची कॅप्टन्सी मिळाली, पण पहिल्या मॅचला पहिली ओव्हर, पहिला बॉल आणि पहिली फोर खाल्ल्यापासून हार्दिक जो गणला तो सावरलाच नाही. मुंबईनं त्याच्यावर जबाबदारी दिलेली, ती मिडल ऑर्डरमध्ये मोठे स्कोर मारायची, रनचेस करायची. हार्दिकनं हे केलं का? तर नाही. उलट हार्दिकनं बॉलिंगच्या जोरावर मॅच फिरवायचं ठरवलं. कित्येकदा बुमराला मागं ठेवून स्वतः पॉवर प्लेमध्ये बॉलिंग केली. डेथ ओव्हर्सला मडवालच्या ओव्हर बाकी असून स्वतः बॉलिंग टाकायची रिस्क घेतली. परिणाम दोन्ही वेळेस सेम झाला. हार्दिकनं दणकट रन्स खाल्ले, मॅच हातातून जाईल इतके. हार्दिकच्या नावावर फक्त 198 रन्स आहेत आणि विकेट्स फक्त 8. म्हणजे मॅच विनर hardik pandya या सीझनला दिसलाच नाही. कॅप्टन म्हणूनही हार्दिकला डाव सावरता आला नाही. पहिल्या मॅचला त्याची टिंगल झाली, मग ती प्रत्येक वेळी होत राहिली. मग यापेक्षा जास्त खाली खेचलं गेलं ते त्याला टीम बांधून न ठेवता येणं. हार्दिकनं स्वतःवर जबाबदारी घेतली, पण ती त्याला पार पाडता आली नाही. मग मुंबईमध्ये 2 गट पडल्याचा दावा चर्चेत आला. तिलक वर्मा आणि हार्दिकमध्ये भर मैदानात भांडणं झाल्याची बातमी आली. एका मॅचला तर हार्दिक आकाश मडवालला सल्ला देत होता आणि आकाश मडवाल ऐकत होता रोहित शर्माचं. हार्दिकनं टीम हारल्यावर प्लेयर्सला थेट नाव घेऊन ब्लेम करायला सुरुवात केली आणि टीम खचली ती खचलीच. एक जमाना होता जेव्हा मुंबई सलग 5 मॅचेस हरून प्लेऑफ पर्यंत पोहोचली होती आणि एक वेळ आहे आत्ताची. याला हार्दिक इतर प्लेयर्स जितके जबाबदार आहेत तितकंच MIचं मॅनेजमेंटही. कॅमेरून ग्रीनला ट्रेड करताना त्यांनी त्याची रिप्लेसमेंट म्हणून हार्दिक पंड्याला घेतलं, पण तो सबशेल फेल गेला. मलिंगाची जागा भरून काढायला नुवान तुषार आला, पण त्याला चान्स देईपर्यंत विषय गणला होता. सूर्यकुमार यादवला कमबॅक नंतर इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळवण्यात आलं, तर मागच्या मॅचला रोहित शर्माच इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळला.
हार्दिक बॉलर म्हणून फेल जातो हे दिसत असूनही त्यांनी एक्स्ट्रा बॉलर खेळवायचा विचार केला नाही आणि मॅनेजमेंटनं न दाखवलेली डेअरिंग आणि हार्दिकवरचा अतिविश्वास टीमला डबऱ्यात घेऊन गेला. मुंबईनं पहिल्या 11 पैकी 8 मॅचेस हारल्या. आता नाही म्हणायला त्यांच्याकडे थोडासा चान्स बाकी आहे, म्हणजे टॉपच्या लखनौ, हैदराबाद या टीमनं मॅच जिंकायला नको, पण राजस्थान आणि कोलकात्यानं ठराविकच मॅचेस जिंकल्या पाहिजेत. थोडक्यात आयजीच्या जीवावर MI उधार अशी अवस्था मुंबई इंडियन्सची झाली आहे. त्याचा मेन दोष कॅप्टन म्हणून हार्दिक पंड्याला जात असला तरी इतर प्लेयर्सनं म्हणावं तसं न खेळणं आणि मॅनेजमेंटचाच बाजार उठणं या गोष्टींमुळं मुंबई प्लेऑफच्या बाहेर गेली. नावापुढं एलिमिनेटेड लागलं नसलं तरी एक निर्णय चॅम्पियन मुंबईला या लेवलला घेऊन आलाय. तुम्हाला काय वाटतं, मुंबईच्या या डाऊनफॉलला नेमकं कोण जबाबदार आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.